नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर दिवाळीनिमित्त शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधीचा 21 वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर केव्हा पडणार आहे हे सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, तारीख पण ठरलेली आहे की नोव्हेंबर महिन्यामध्ये कोणत्या तारखेला हा हप्ता जमा होणार आहे. तर बघा व्हिडिओ. शेतकऱ्यांसाठी आली अतिशय आनंदाची बातमी. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा बहुप्रतीक्षित 21 वा हप्ता आता लवकरच येणार आहे. दिवाळीनंतर थेट तुमच्या बँक खात्यात 2000 रुपये जमा होणार आहेत. लाखो शेतकरी कुटुंबांना या दिवाळी सणाला हा हप्ता फायदेशीर ठरेल. शेतकरी मित्रांनो, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, चुकीचे अर्ज किंवा eKYC न केल्यास हप्ता अडकू शकतो. शेतकरी मित्रांनो, आता बातमी काय आहे ते बघूया सविस्तर. भारत सरकारची ही योजना शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आहे. शेतकरी मित्रांनो, वर्षातून तीनदा म्हणजे एकूण 6000ची मदत थेट लाभार्थ्यांच्या DBT द्वारे खात्यात जमा होते. शेतकरी मित्रांनो, 2025मध्ये 20 हप्ते आधीच वितरित झाले आहे. आता 21व्या हप्त्याची शेतकरी वाट पाहत आहे. सुरुवातीला दिवाळीपूर्वी येईल अशी चर्चा होती, पण आता अधिकृत माहिती मिळालेली आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजे दिवाळीनंतर लगेच हप्ता जाहीर होणार आहे. म्हणजे हा हप्ता कृषी विभागाने सांगितले नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात तारीख जाहीर झालेली आहे. आता हप्ता कधी येणार ते सविस्तर तारीख या व्हिडिओमध्ये आणि आजचा जो महत्त्वपूर्ण व्हिडिओ झालेला आहे त्यात सांगितले आहे. शेतकरी मित्रांनो, दिवाळी 31 ऑक्टोबरला संपेल, त्यामुळे 1 ते 5 नोव्हेंबरपर्यंत हप्ता येण्याची शक्यता आहे. विभागाने 2 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्याची तयारी पूर्ण केली आहे. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वतः ट्विटरवर सांगितले, शेतकऱ्यांना सन्मान हा आमचा कर्तव्य आहे. हा हप्ता तुमच्या समृद्धीसाठी आहे. पण हप्ता अडकू शकतो का असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांच्या मनात येतो. शेतकरी मित्रांनो, आता हप्ता हा कशामुळे अडकतो ते बघूया. शेतकरी मित्रांनो, हा हप्ता तुम्ही जे eKYC करत नाही त्यामुळे सुद्धा अटकतो आणि म्हणजेच जे तुमचे आधार लिंक करून डिजिटल व्हेरिफिकेशन करावं लागतं तुम्हाला. जे शेतकरी हे करणार नाहीत त्यांचा 21वा हप्ता रखडू शकतो. शेतकरी मित्रांनो, विभागाने सूचना केल्या आहेत की ही प्रोसेस लगेच चेक करा, जास्त वेळ होऊन देऊ नका. गेल्या वर्षी 10 लाख शेतकऱ्यांनी हे 2000 रुपये त्यांना <coughs> मिळालेले नाहीत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.